या कोस्टल टनेलमध्ये पाणी लिकेज आहे अशी बातमी आल्यानंतर मी, मी तात्काळ आयुक्त गगराणी यांना फोन केला होता आणि त्यांनी तात्काळ आपले अमित सैनी या प्रोजेक्टचे प्रमुख अतिरिक्त आयुक्त आणि एल एन टीची टीम पाठवली होती आणि आज मी स्वतः या ठिकाणी आलो आहे काही जोडण्या ज्या आहेत हे जॉईंट आहेत हे जॉईंटमध्ये लिकेज आहे दोन तीन जॉईंटमध्ये लिकेज आहेत आणि त्यामुळे याची ओल इतर ठिकाणी देखील पसरलेली आहे यामध्ये या टनेल एक्सपर्टचे जे स्कॉटलंडचे जॉन म्हणून आहे तेही भेटले आता भरतीच्या वेळेला देखील हा संपूर्ण मार्ग जो आहे तो सुरळीत सुरू राहणार आहे मार्गामध्ये अडथळामध्ये येणार त्या जॉईंटमध्ये लिकेज आहे जे आपण एक्सपान्शनचे जॉइंट आहे ते आणि त्यामध्ये आपल्याला इंजेक्शनद्वारे हे आता दोन तीन जॉईंटमध्ये पाणी लिकेज होत असलं तरी मी सूचना केलेल्या आहे जेवढे पंचवीस जॉईंट आहेत इकडे पंचवीस जॉईंट आहेत आणि तिकडे पंचवीस जॉईंट आहेत या सर्व पंचवीस जॉईंटवर ही प्रक्रिया केली पाहिजे इंजेक्शनद्वारे पॉलिमर ग्राउटिंग हे केलं जाईल अशा प्रकारचं जॉन यांनी सांगितलेलं आहे आणि त्यामुळे या विशिष्ट कामासाठी विशिष्ट टेक्नॉलॉजीचा वापर या ठिकाणी केला जाईल आणि त्यामध्ये जे आणखी यामध्ये जे एक्सपर्ट आहे त्यांचं देखील यामध्ये दे, सजेशन घेतल्या जातील आणि पूर्णपणे याचा कायमस्वरूपी परमनंट हे याच्यावर सोल्युशन काढलं पाहिजे टेम्पररी सोल्युशन होणार नाही परमनंट सोल्युशन यामध्ये काढू आणि जेणेकरून कुठल्याही नागरिकांना त्रास होणार नाही आणि आता वा, रहदारी देखील चालू आहे नाही वाहतूक रहदारीला देखील कुठलाही अडथळा नाही कारण मेन स्ट्रक्चरला कुठलाही बाधा नाही आहे या मधले लीक आहेत जसं आपण घाटामध्ये आपण मोठे टनल बघतो बोगदे त्या बोगद्यामधून दे देखील आपण पाहतो की काही ठिकाणाहून पाणी येतं परंतु या ठिकाणी जे येणारं पाणी आहे हे हंड्रेड पर्सेंट पूर्णपणे थांबवण्यासाठी जाईल इंजेक्शनद्वारे आणि सर्व जेवढे जॉईंट आहेत चेक केले जातील आणि त्याच्यावर पूर्णपणे विशिष्ट प्रकारची जी काही प्रक्रिया आहे ती केली जाईल जेणेकरून फुल प्रूफ हे इथं कुठल्याही भविष्यामध्ये त्रास होणार नाही पाणी लिकेज होणार नाही पावसाळ्यापूर्वी ही गळती समोर आलेली आहे पावसाळ्यात अधिक धोका निर्माण तिने पावसाळ्यामध्ये याच्यामध्ये पाऊस आणि आता पावसाळा तर सुरू होईलच परंतु हे जे काही काम झाल्यानंतर इथे पावसाळा असू द्या काही असू द्या पाणी येणार नाही अशा प्रकारची त्यांची खात्री आहे दुसरी आम्ही आपण एकतीस मे पर्यंत करणार होतो ना तो विषय नाहीये यामध्ये लोकांच्या या तो विषय आपल्याला त्याने त्याला काही या

आणि मला वाटत नाही की हे काम करताना हे आणि हा प्रकार ूफ दुरुस्त होती हे पाणी आता मी पाहिलं ते तिथलं पाणी खाली आलेलं आहे त्यामुळे तिथलं पाणी बंद झाल्यानंतर इथलं पाणी बंद होईल मी कालच ती बातमी बघितल्यानंतर मी फोन केला एमसीना आणि त्यांनी तत्काळ त्यांची यंत्रणा हलवली ऍक्टिव्ह केली आणि कालपासून याच्यावर तपासणी सुरू झालेली आहे आणि आज आपण पाहतोय की त्याच्यावर कामही सुरू होत आहे त्यामुळे आपण चिंता करू नका महत्वाची थी नहीं देखिए ये कोई मेन स्ट्रक्चर को कोई धोखा नहीं है कोई खतरा नहीं है वो एक्सपर्ट जो है जो जॉन उन्होंने भी कहा है उनसे भी मैंने बातचीत की है तो ये जॉइंट है ये दो जॉइंट में से लीकेज हुआ है और इसके वजह से ये पानी आया है लेकिन मैंने कहा है कमिश्नर गगरानी जी को कि जितने जॉइंट है दोनों टनल में पच्चीस पच्चीस वो पूरे ज्वाइंट पूरे ज्वाइंट चेक किए जाए और पूरे ज्वाइंट पे काम किया जाए ताकि फ्यूचर में भविष्य में ऐसी कंप्लेंट ऐसी तकरार वापस ना हो और जो भी करना है उसमें पॉलीमर इंजेक्शन के द्वारा ग्राउटिंग करेंगे और ये फुल प्रूफ होगा सर एक जरेंडेश्वर कारखाना संदर्भ में बात समोर समूह जरेंडेश्वर जरेश्वर कारखाना प्रकरण उप मुख्यमंत्री अजीत दादायानी चौकशी सुरू के लिए एसीबी ने सरकार बदलेगी और हम जांच करेंगे लेट क्यों हुआ पोस्टर प्रोजेक्ट कंप्लीशन में तो कैसी कैसी सरकार बदलेगी कौन सी सरकार बदलेगी सरकार बदलेगी और वो सरकार में आएंगे तो पूरे मामले की जांच करेंगे। आएंगे अच्छा वो शेख चिल्ली वाली बात है ये तो बाद में क्या है ना सर तो एक महत्व है अजीत दादा एसीबी ने चौकशी अरे तुम्हें आता टनल टनेल आने बोला टनेल टनेल इसमें बिल्कुल लोगों की सुरक्षा का ध्यान रखा जाएगा कोई भी नागरिक या यहाँ पर जो यात्री है उसको धोखा नहीं होगा ऐसी पूरी खबरदारी कॉर्पोरेशन लेगीच परदेशवादीला अरे बाबा प्रत्येकाला आपल्या आपल्या जगण्याचा अधिकार असतो प्रत्येकाची लाईफस्टाईल वेगळी असते आता मला मुख्यमंत्रीची जबाबदारी आहे त्यामुळे इथे जर दुष्काळ असेल काही ठिकाणी चाऱ्याचा चार पाण्याचा टंचाई आहे त्याचा आढावा घेणं मला गरजेचं आहे आज प्री मान्सून वर्क होतं आता पाऊस येतो आहे आय एम डीने सांगितलं पाऊस भरपूर येणार आहे मग लोकांना त्रास नको त्यासाठी बैठक घेणं गरजेचं आहे त्यामुळे ते बैठक तर घेणं माझी जबाबदारी आहे त्यामुळे कोण काय करतंय आहे यापेक्षा मला माझं काम काय आहे माझी ड्युटी काय ती मी ड्युटी करतोय मान्सून मान्सून पूर्व बैठक जी घेतली ती अतिशय महत्वाची होती त्यामध्ये आर्मी नेव्ही एअरफोर्स कोस्टगार्ड एनडीआरएफ एसडीआरएफ सगळे होते सगळे विभागीय आयुक्त होते जिल्हाधिकारी होते मान्सून पूर्व बैठक घेण्याचं कारण की पावसाळ्यामध्ये जेव्हा लोकांच्या जीवितहानी होऊ नये आणि झिरो कॅज्युलिटी मिशन असं ऑपरेशन आम्ही ठरवलेलं आहे एक टीमवर्क तयार झालेलं आहे आणि त्यामुळे रेल्वे असेल सगळे असतील लँडस्लाईड एरिया असेल तिथे लँडस्लाईड होण्यापूर्वी तिथे लोकांना सुरक्षित ठिकाणी करणं मुंबईतले काही लँडस्लाईडचे एरिया आहेत त्यांना मी कमिशनरना सांगितलं तिथे सेफ्टी नेट लावून टाका त्यांना सुरक्षित स्थळी ठेवा आम्ही जवळपास पाच हजार घरांची व्यवस्था केलेली आहे एम त्याच्यामध्ये त्यांना सुरक्षित ठिकाणी ठेवण्याचा निर्णय घेतला आहे नाले नालेसफाईचं काम जोरात चालू आहे त्यामुळे प्री मान्सूनवर खड्डे रस्त्यावरचे खड्डे हो कामाने लोकांना पावसाळ्यात त्रास होऊ नये यासाठीच आजची एक बैठक झाली ती महत्वाची बैठक होती आणि त्या बैठकीप्रमाणे नियोजन कोई लानी लोकाना दिलासा मेरे तो डॉक्टर्स के द्वारा ब्लड सैंपल और अक्यूज को जो है वो पिज्जा और बर्गर खिलाया गया पुलिस स्टेशन में काफी चीजें सामने मैं... आ रही है सर हाउ डू यू सी दिस कैसे हो सकते हैं इस केस में मैं पहले से पहले दिन से पुलिस कमिश्नर पुनः इनके संपर्क में था मैंने पहले दिन से कहा है आरोपी जो भी कितना ही बड़ा हो उसको कोई भेदभाव नहीं होना चाहिए गरीब हो या अमीर हो कानून के दायरे में सब एक समान होते और किसी को भी बख्शा नहीं जाएगा कठोर कार्रवाई कड़ी कार्रवाई करने की सूचना मैंने दी है जो दो जो बच्चों की डेथ हुई है वो भी किसी के तो बे, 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 बच्चे हैं तो इसके लिए जितने भी लोग इसमें दोषी है उनको कड़ी कार्रवाई की जाएगी उनका बैकग्राउंड भी चेक किया जाएगा और मैंने तो पुलिस कमिश्नर को कहा है इसमें डॉक्टर हो या कोई भी हो उसको बख्शा नहीं जाएगा उसको छोड़ेंगे नहीं उनको कानून के सलाखों के पीछे डाल दिया है उनको कड़ी से कड़ी कार्रवाई करने की सूचना मैंने खुद दी हुई सर आप के रहे, कड़ी पर का लग रहे है कि वो वहाँ पे थी। जो भी जो भी इसमें शामिल है जो भी शामिल होगा जिसका भी इसमें दोष होगा जिसका भी कॉन्टेक्ट होगा उसके ऊपर भी